अल्पवयीन मुलाचे अपहरण करून लोखंडी बैलगाडीत बांधून आग लावली आहे. मुलगा गंभीर भाजल्याने रुग्णालयात दाखल करून दोन आरोपींवर अपहरण, मारहाण आणि पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात चौदा वर्षीय मुलाला अमानुषपणे मारहाण केल्याची आणि अनगळ चटके दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ट्रॅक्टरचे लाईट चोरल्याचा संशय घेऊन आधी अपहरण केलं, नंतर त्याला लोखंडी बैलगाडीला बांधून मारहाण करत खालून जाळ लावला. या घटनेत आगीच्या चटक्यांनी अल्पवयीन गंभीर भाजला. त्याच्यावर आता शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणामुळे स्थानिक तीव्र संताप व्यक्त करत आहेत. पीडित मुलगा हिमांशू हा अचानक गायब झाला. कुटुंबियांनी त्याची शोधाशोध केली तेव्हा हे प्रकरण समोर आले. पीडित मुलाच्या वडिलांनी याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शिरपूर तालुक्यातील भामपूर येथील चिंतामण उर्फ चिंटू साहेबराव कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर साहेबराव कोळी यांनी हिमांशू यास जबरदस्तीने गाडीवर बसवून त्याचे अपहरण केले. त्यानंतर त्याला शिरपूर जळोद रस्त्यावरून शेतातील वीटभट्टी परिसरात नेण्यात आले. तेथे त्याला मारहाण करून एक लोखंडी बैलगाडीला बांधण्यात आले. त्यानंतर बैलगाडीच्या खाली जाळ पेटवला. गाडीखाली लावण्यात आलेल्या आगीमुळे लोखंडी पात्र तापला आणि हिमांशू गंभीररित्या भाजला. त्याने डॉक्टरचे लाईट माझ्याकडे आहेत, मी आणून देतो असे सांगत दोघांच्यात स्वतःची सुटका करून घेतली. घरी परतल्यावर आई वडिलांना त्याने घडलेली संपूर्ण घटना सांगितली. आई वडिलांना धक्काच बसला. पीडित हिमांशूवर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या मुलाला रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याच्या मामाने प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्याने सांगितले की माझ्या भाच्याला शेतात घेऊन जाऊन हे सर्व करण्यात आले. त्याला खाली आग लावून चटके देण्यात आले. त्याला मारून टाकण्याचीही धमकी दिली. ट्रॅक्टरच्या लाईट चोरल्याची कबुली देत नाही तोपर्यंत त्याला चटके देण्यात आले. हा मेला तर जेसीबीने खड्डा खणून त्याला दाबून टाकू असेही मारहाण करणाऱ्यांनी म्हटल्याचे मुलाच्या मामाने सांगितले. शिरपूर शहर पोलिसांनी चिंतामण उर्फ चिंटू भाऊसाहेब कोळी आणि सचिन उर्फ डॉक्टर साहेबराव कोळी या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोघांविरुद्ध अपहरण, मारहाण आणि हिमांशू याचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपांसह बालसंरक्षण कायद्यानुसार गंभीर गुन्हे दाखल केले आहेत.